मित्रांनो, काही लोक प्रचंड आकर्षक असतात. अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींची मुलं आणि पुरुष आहेत जे चुंबकाप्रमाणे लोकांना आकर्षित करतात. चला तर मग जाणून घेऊयात या कोणत्या राशी आहेत. मेष रास. मेष राशीची लोकं खूप महत्त्वाकांक्षी आणि इच्छुक मानली जातात. नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात ते गुंतलेले बघायला मिळतात. या राशीची लोकं प्रत्येक वेळी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात. ते दिसायला सुंदर आणि आकर्षक सुद्धा आहेत. ते बोलण्यात खूप हुशार, चतुर आणि बुद्धिमान आहेत. लोकांना स्वतःकडं कसं आकर्षित करायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे. त्यांनी जे करायचं ठरवलं ते पूर्ण होईपर्यंत ते शांत बसत नाहीत. या गुणांना प्रभावित होऊन मुली त्यांच्याकडं लवकर आकर्षित होतात. मेष राशीची मुलं सर्वांना आकर्षित करतात. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळं मुली त्यांच्याकडं आकर्षित झाल्याशिवाय राहूच शकत नाहीत. मिथुन रास. मिथुन राशीची लोकं मुलींच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. कोणत्याही मुलीचं लक्ष वेधून घेणं हे त्यांच्यासाठी सर्वात सोपं काम आहे. त्याचा मस्त स्वभाव मुलींना जास्त भावतो. याशिवाय त्यांच्यात मुलींच्या भावना समजून घेण्यातही ते पटाईत असतात. जेव्हा गोष्ट असते मुलींना इम्प्रेस करण्याची, तर याबाबतीत मिथुन राशीची मुलं असतात अगदी अव्वल. मिथुन राशीतील मुलं मुलींचं लक्ष स्वतःकडं वेधून घेण्यात तरबेज असतात. त्यांच्या गोडगोड बोलण्यानं मुली त्यांच्याकडं चटकन आकर्षित होतात. यामुळंच मिथुन राशीतील मुलांना असतात अधिक मैत्रिणी. त्यांचं व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असतं. त्यामुळं मुलींना आपल्याकडं आकर्षित करण्यासाठी त्यांना फार मेहनत करावी लागत नाही. या राशीतील मुलं फार रोमॅन्टिक, अगदी तसंच आनंदी आणि चांगल्या स्वभावाची असतात. त्यांची बोलण्याची अदा मुलींना फार आवडते. त्यामुळं मुलींच्या हृदयात ते अगदी सहज घर करतात. तूळ रास. या राशीचा स्वामी शुक्र हा ग्रहच प्रेमाची देवता म्हणून ओळखला जातो. मुली या राशीतील मुलांकडे चटकन आकर्षित होण्यामागं हेही एक महत्त्वाचं कारण आहे. तूळ राशीतील मुलांचं मधाळ बोलणं मुलींना आकर्षित करतं. मुलींसोबत बोलण्याची त्यांची अदा इतर मुलांपेक्षा जरा हटके असली तरी ती पाहायला मिळते. प्रेमाच्या बाबतीत या राशीतील मुलं अतिशय निष्ठावान मानली जातात. याच गुणामुळं मुलींना ते फार आवडतात. या राशीतील मुलांचा स्वभाव थोडा लाजाळूही असतो. हेही एक कारण आहे मुली त्यांच्याकडं चटकन आकर्षित होण्यामागं. तूळ राशीची लोकं स्वभावानं खूप संतुलित असतात, म्हणून मुली त्यांच्याकडं सहज आकर्षित होतात.
मकर रास. शनी ग्रहाच्या मकर राशीतील मुलांचा स्वभाव अतिशय सरळ आणि साधा असतो. या राशीतील मुलांना मुली खूप पसंत करतात. कित्येकदा यांना पाहता क्षणी मुली यांच्या प्रेमात पडतात. या राशीतील मुलं तसंच मुलीही दिसायला फार आकर्षक असतात. या त्यांच्या वैशिष्ट्यांमुळं ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. या राशीतील मुलांची बोलण्याची तऱ्हाही इतरांपेक्षा वेगळी आणि मुलींना हवीहवीशी वाटणारी अशी असते. यांचं व्यक्तिमत्व आकर्षक आणि उठावदार असतं. त्यांच्या स्मार्टनेसमुळंच मुली त्यांच्याकडे चटकन आकर्षित होतात. मकर राशीच्या लोकांची बोलण्याची शैली वेगळी असते. त्यांच्या या गुणावर मुली भाळतात. याशिवाय या राशीची मुलं खूप हुशार देखील असतात. त्यामुळं मुली स्वतःच त्यांच्याशी मैत्री करण्यासाठी हात पुढं करतात. सिंहरास. या राशीचे पुरुष उत्तम व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांच्या याच व्यक्तिमत्वानं मुली त्यांच्यावर प्रभावित होतात. याशिवाय ते अतिशय संवेदनशील असतात. मुलींच्या बाबतीत सिंह राशीची मुलंही फार भाग्यवान मानली जातात. असं म्हणतात की या राशीतील मुलांचे मन अगदी साफ असते. त्यामुळं मुली त्यांच्याकडं चटकन आकर्षित होतात. त्यांच्या नात्यात कायम गोडवा टिकून राहतो. सिंह राशीतील मुलं फार रोमॅन्टिक असतात असं मानलं जातं. त्यामुळं मुलीही त्यांच्यासोबत फ्लर्ट करणं पसंत करतात. या राशीतील मुलांचा मैत्रीपूर्ण स्वभाव आणि काळजी घेण्याच्या त्यांच्यातील गुणामुळं ते लगेचच मुलींच्या पसंतीला उतरतात. त्यामुळं मुली अगदी सहज त्यांच्याशी मैत्री करतात. मित्रांनो, या काही राशींच्या गुणवैशिष्ट्यांनुसार आपण बघू शकतो की कोणत्या राशीचे पुरुष खूप आकर्षक असतात. आणि आकर्षण हाच एक असा सिद्धांत आहे की जो तुमच्या व्यक्तिमत्वामुळं दुसऱ्यांना तुमच्याकडं आकर्षित करतो. तर या राशीच्या मुलांच्या मागे मुली अक्षरशः हात धुवून लागतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण त्यांचं व्यक्तिमत्व, बोलणं, वागणं आणि कामाची पद्धत या सगळ्या गोष्टींमुळं मुली त्यांच्याकडं आकर्षित नक्कीच होतात.